नमस्कार मंडळी, गाईच्या कानांसारखी गोकर्ण फुले आरोग्यासाठी अतिशय उपयोगी आहेत. ही वेगवेगळ्या रंगातली फुले अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी असतात, म्हणजे सूज कमी करणारी असतात आणि इम्युनिटी वाढवतात. अँटी अँझायटी आणि अँटी डिप्रेसंट आहेत, म्हणजेच मूड फ्रेश करणारी, ताणतणाव कमी करणारी आणि स्मरणशक्ती वाढवणारी सुद्धा आहेत. गोकर्णाची अशी 7-8 फुले मी घेतली आहेत. यातील पाकळ्या घेतल्या आणि ह्या धुवून घेतल्या. यात 1 कप पाणी घातलं आणि थोडी सुंठ पावडर घेतली. आलंसुद्धा तुम्ही घालू शकता. गोकर्णाच्या फुलांचा हा चहा उकळून घ्यायचा. हा चहा मी गाळून घेत आहे आणि गार झाल्यानंतर यामध्ये आपण मध मिसळणार आहोत. या गोकर्णाच्या चहामुळे त्वचा आणि डोळे तजेलदार होतात, केससुद्धा वाढतात, बीपीची पातळी नॉर्मल राहते, डायबिटीज लोकांमध्ये शुगरची पातळी नॉर्मल राहते आणि वजनसुद्धा कमी होते. हा चहा गार झाल्यानंतर यात मी इलायची पावडर घालत आहे आणि 1 चमचा मधसुद्धा घालत आहे. हवं असेल तर 2 चमचेसुद्धा घालू शकता. या चहाचा कलर निळा असा येतो. यात आपण थोडंसं लिंबू पिळून घालूया. लिंबू पिळून घातल्यामुळे या चहाचा कलर जांभळा किंवा लालसर असा होतो. शाळेत असताना केमिस्ट्रीच्या प्रयोगावेळी कसे कलर बदलायचे त्याचप्रमाणे याचासुद्धा कलर निळ्यापासून जांभळा किंवा गुलाबीसर असा होतो. गोकर्णीची फुलं जर तुमच्याकडे असतील तर असा चहा प्या आणि निरोगी रहा. बाय.